सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.
लोकसभा निवडणुकीत आम्हाला असं वाटतं की किमान 30 आणि 30च्या वरच जागा मिळायलाच पाहिजे अशी आमची अपेक्षा.
त्यांनी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांद्याचा ज्वलंत प्रश्न असताना शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदींना कांद्यावर बोलण्याची मागणी केली असताना त्याला अटक केली, काय सांगाल यावरती?
मला वाटतं हेच तर मी म्हणतोय की हुकुमशाहीकडं वाटचाल यासाठी चालली की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा आज उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहेत त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं, मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाहीच्या विरोधात आहे. मतदारसंघात दिंडोरीत तरी धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती, जनशक्ती असं मी म्हणेल, अशा पद्धतीची लढाई आहे. आणि जनशक्ती नेहमीच विजय होत असते, सत्याचाच विजय होत असतो, नीतिमत्तेचाच विजय होत असतो. आणि त्यामुळे मी अपील करेल दिंडोरीच्या सुद्धा सगळ्या सुजान जनतेला की कुठल्याही परिस्थितीत जनशक्तीचा आदर करावा, धनशक्तीला निश्चित प्रकारे लाथाडलंच पाहिजे अशा पद्धतीच्या अपेक्षा मी करतो.
लोकसभा निवडणुकीत मानल्या होत्या, मात्र काल गुरुवारी आले, त्यात एकच बॅग होती, तपासणी केली असता कपडे निघाले, काय सांगाल?
कसं असतं, ज्या त्या वेळेसच महत्त्व असतं. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट आपण हटकली की बाबा हे का झालं नाही, नंतर प्रत्येकजण सावधच होऊन काम करत असतं असं माझं मत आहे. आणि त्यामुळं नंतर तपासणी हा काही फार मोठा विषय असू शकत नाही.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.